वाशिमच्या नेतनसा परिसरात पावसामुळे पेरूच्या फळबागांचं मोठं नुकसान झालंय. काढणीला आलेली फळं खराब झाल्यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेलाय. ऐन उन्हाळ्यात बेचाळीस डिग्री तापमान असताना सुद्धा मोठ्या मेहनतीनं पेरूची बाग फुलवलेली होती. जालन्याच्या तीर्थपुरीमध्ये वादळी वारा आणि अवकाळी पावसामुळे उन्हाळी बाजरीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पिकं आडवे पडल्यामुळे शेतकरी संकटामध्ये सापडलाय. दरम्यान शेतीचे पंचनामे करून मदत देण्याची मागणी शेतकरी करतोय. Hingoli जिल्ह्यात यावर्षी अवकाळी पावसामुळे भुईमुगाच्या उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भुईमुग उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये वाढ झाली. तसंच रानडुकरांनी अनेक क्षेत्रातील भुईमुगांचं मोठं नुकसान केलं. Hingoli जिल्ह्यात मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे हळद लागवडीला सुरुवात झाली आहे. हळदीच्या क्षेत्रामध्ये दिवसेंदिवस वाढ होते. सध्या हळदीला बाजारामध्ये तेरा ते चौदा हजार रुपये प्रत्येक क्विंटलचा दर प्राप्त झाला. त्यामुळे हळद लागवडीला शेतकरी पसंती देत आहेत. राज्यामध्ये कृषी विभागानं केलेल्या नियोजनानुसार सुमारे दीडशे लाख हेक्टरवरील क्षेत्रावर खरीप पिकांच्या पेरण्यांचं नियोजन करण्यात आलंय. पेरण्यांसाठी सुमारे एकोणीस लाख चौदा हजार क्विंटल बियाणांची गरज आहे. गरजेपेक्षा पाच लाख चौऱ्याण्णव हजार क्विंटल बियाणांची अधिक उपलब्धता असल्याची माहिती समोर आली आहे. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागानं राज्यातील शेतकऱ्यांना केलंय. राज्यामध्ये सुमारे बारा दिवस आधी धडकलेला मान्सूनचा प्रवास आता रखडलाय. किमान दहा जूनपर्यंत हा प्रवास थांबलेला असेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असं आवाहन केलं गेलंय. जालना जिल्ह्याच्या भोकरदन तालुक्यातील वडोद, वाढोना, विजोरा, मेहगाव आदी परिसरात मोठ्या प्रमाणात उन्हाळी मिरचीची लागवड करण्यात आली आहे. आता ही उन्हाळी मिरची तोडणीला आली असून शेतकरी घरच्या घरीच तोडणी करताना बघायला मिळत आहेत. कांद्याला वैजापूर तालुक्यातील शिऊर येथील कृषी उत्पन्न उपबाजार समितीमध्ये कांदा अतिशय कमी दरानं विक्री झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला. कांद्याला फक्त तीन रुपये प्रति किलो दर प्राप्त झाला. त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी फरफट होत असून व्यापाऱ्यांच्या मनमानीवर संताप व्यक्त केला जातोय. जालन्याच्या अंबड तालुक्यातील यंदा छप्पन्न हजार पाचशे पंचावन्न मेट्रिक टन खताची मागणी करण्यात आली आहे. तालुक्यासाठी दरवर्षीपेक्षा अधिकच्या खताची मागणी कृषी विभागानं केली आहे. त्यामुळे यंदा शेतकऱ्यांना खताचा तुटवडा काही भासणार नाही.
Jalgaon जिल्हा परिषदेनं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. जिल्हा परिषदेच्या कृषी विभागानं शेतकऱ्यांच्या बियाणं खतं अशा तक्रारी दूर करण्यासाठी प्रत्येक कृषी केंद्रात जनजागृतीपर फलक लावणं बंधनकारक केलंय. त्या शेतकऱ्यांना व्हॉट्सअपवर तक्रारी करता याव्यात यासाठी संपर्क क्रमांकही देण्यात आलाय. जालन्याच्या खरपुडी येथील कृषी विज्ञान केंद्रात मर आणि वांस रोग प्रतिबंधक तुरीच्या गोदावरी वाणाचं बियाणं उपलब्ध झालंय. त्यामुळे जिल्ह्यात तुरीचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जात आहे. मर आणि वांस रोग हे तूर उत्पादनातील महत्त्वाचे अडथळे आहेत. Hingoli च्या औंढा नागनाथ शहरात अवकाळी पावसाची हजेरी बघायला मिळाली. त्यामुळे शेतीच्या मशागतीची कामं पुन्हा एकदा खोळंबली आहेत. खरीप हंगाम अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. चार ते पाच दिवस उघडीप दिल्यानंतर मशागतीच्या कामाचा वेग वाढला होता, मात्र आता त्याला ब्रेक लागलाय.